हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण करणार आहे ज्वारीच्या मुरमुऱ्याची भेळ आणि ही भेळ एकदम हेल्दी भेळ आहे फ्रेंड्स. जर तुम्हाला तुमचं वेट लॉस करायचं असेल तर तुम्ही ही भेळ खाऊन वेट लॉस करू शकता. तर तुम्ही किंवा डायटिंगमध्ये राहायची इच्छा असेल तुम्हाला तर ही भेळसुद्धा तुम्हाला चालेल. तर हा व्हिडिओ तुम्ही अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ समजेल आणि ही भेळ मी कशी केली काय केली ते सुद्धा समजेल. तर चला तर फ्रेंड्स, मग आपण बनवूया अशी चमचमीत ज्वारीच्या मुरमुऱ्याची भेळ. आणि ही भेळ ना खरंच फ्रेंड शंभर टक्के इफेक्ट करते आपलं वेट कमी करण्यासाठी. सो चला मग बघूया आपण ह्या भेळला काय काय लागते ते. तर बघू शकता फ्रेंड्स, इथे मी ना हे ज्वारीचे मुरमुरे आहे. तर आज आपण ज्वारीच्या मुरमुऱ्याची भेळ करणार आहे. याला स्पेशल नाव आहे वेट लॉस भेळ. तर इथे मी फरसाण घेतलेला आहे, फुटाणे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि निंबू घेतलेला आहे अर्धा. इथे तिखट आहे आणि इथे मीठ आहे. तर चला मग आता करून घेऊया आपण ही वेट लॉसवाली ज्वारीच्या मुरमुऱ्याची भेळ. तर बघा फ्रेंड्स, इथे मी छान असे हे ज्वारीचे मुरमुरे घेतलेले आहे. तुम्ही याच्यामध्ये जे नॉर्मल मुरमुरे असते ना ते सुद्धा टाकू शकता. तर याच्यामध्ये आता आपण टाकणार आहे सर्वात आधी फुटाणे टाकणार आहे. जर तुमच्याकडे शेंगदाणे असेल जे आपले भाजलेले वगैरे असते ना ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे फुटाणे टाकून घेतलेला आहे आणि इथे हा फरसाण आहे तो फरसाण टाकत आहे मी. नंतर हा कांदा टाकते, नंतर टोमॅटो आणि कोथिंबीर सोबतच टाकून घेते. तर बघा आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार तिखटसुद्धा टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर माझ्याकडचं हे तिखट खूप जास्त तिखट आहे त्याच्यामुळे मी थोडंच टाकलेलं आहे. तर सर्वात लास्टला आता आपण टाकून घेऊया याच्यामध्ये तेल. तेल हे एकदम थोडंच टाकायचं आहे. तर बघा इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे.
आणि आता आपण या भेळला छान असं मिक्स करून घेऊया. तर मी इथे हातानेच मिक्स करत आहे. आपण हाताने जेवढं मिक्स केल्यावर टेस्ट येते भेळला तशी चम्मचने येणार नाही. भेळमध्ये जसं टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, फरसाण हे सगळी त्यांची चव चव वाढते ना, त्याच्यामुळे टेस्ट येते भेळला. तसंच एक प्रकारे हाताने सुद्धा आपला हात जो लागते ना, आपण जे जेवायचं अन्न रेसिपीज बनवतो हाताने सुद्धा आपल्या चव येत असते. आणि फ्रेंड्स, एक गोष्ट लक्षात असू द्या, आपण कोणतीही रेसिपी करताना ती सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे आपण मन लावून केली पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्या मनाचा गोडवा उतरतो आणि ती रेसिपी ही खूप जास्त टेस्टी होते. तर बघा, बोलता बोलता आपली ही waighloss वाली भेळ रेडी झालेली आहे. तर मी दाखवते तुम्हाला. फक्त आता आपल्याला याच्यावरतून ना निंबू ॲड करायचा आहे. तर बघा, दिसायला खूप छान दिसत आहे. तर ह्या प्लेटमध्ये काही पडलेली आहे भेळ, तर ती ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे मी. आणि फ्रेंड्स, आता हे जे निंबू आहे ते टाकून घ्यायचं आहे. याच्यामधल्या बिया थोड्याशा काढून घेऊया आपण. आणि बघा, निंबू पिळून घेत आहे मी. तर तुम्ही बघू शकता आपली ही waighloss भेळ रेडी झालेली आहे. तर ही भेळ खाऊन तुम्ही तुमचं वजन सुद्धा झटपट कमी करू शकता, कारण की ह्याच्यामध्ये जे मुरमुरे घेतलेले आहे ते ज्वारीचे मुरमुरे आहे त्याच्यामुळे. तर बघू शकता. तर परत मी वरतून गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड करणार आहे, एकदम थोडंसंच. तर छान अशी ही आपली waighloss वाली भेळ रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स, ही भेळ तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी आता तुम्हाला दाखवते जवळून.
तर बघू शकता फ्रेंड्स, आपली ही भेळ रेडी झालेली आहे आणि किती छान दिसत आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा ही ज्वारीच्या मुरमुऱ्याची वेट लॉसवाली भेळ. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर माझ्या चॅनलवरती अगदी कमी तेलामध्ये, कमी मसाल्यामध्ये झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज मी अपलोड करते. त्याच्यासाठीच तुम्ही माझ्या चॅनलला नक्की आवर्जून subscribe करा. तर आणि बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपीची नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. चला तर फ्रेंड्स, भेटते तुम्हाला मी परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा हा पूर्ण व्हिडिओ बघल्याबद्दल मी तुमचे अगदी मनापासून धन्यवाद करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया परत, बाय.